मी विजय शिवगजे, आपण पाहत आहात इंडियन न्यूज ट्वेंटी फोर. तर मी एक असा हरहुन्नरी कलाकार आहे ज्याच्या तोंडात जादू आहे आणि ते कलाकार आज मला योगायोगानं भगवानगडावर अं, भेटलेले आहेत आणि मी आता त्यांचं जी कला आहे ती कला आपल्याला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे, तर तो पहा.
नमस्कार, प्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव केशव भगवानराव बडे. आमचं बीड जिल्ह्यामध्ये वारणी गाव आहे आणि एक लहानपणापासून एक छंद होता, म्हणून छंदापायी माणसं नेमकी काय करू शकतात आणि एक आगळा वेगळा महाराष्ट्रामधला कार्यक्रम आ- आपल्याकडे आहे की तोंडाने विविध वाद्य संगीत वाजवणे. तर पाहूया एक झलक, तोंडाच्या वा साहाय्याने वाद्य कशी वाजतात, पाहूया एक झलक.
तर हे आहेत हरहुन्नरी कलाकार केशवजी बडे. तर यांचं विविध लग्नामध्ये कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी ते आवर्जून जातात आणि आपली कला अं, जी आहे ती अं, दर्शकांना दाखवतात. तर हा वेग आगळा वेगळा कलेचा कार्यक्रम पाहण्यासाठी आज लोक ज्या ठिकाणी ते जातात त्या ठिकाणी गर्दी करतात आणि आता असाच प्रकार झालेला आहे. मी कॅमेरामॅनला अं, विनंती करतो की जरा बाकीचे पण दृश्य दाखव. तर आता ते नवीन अं, जे डिस्को एक प्रकार आलेला आहे आणि तो सध्या संगीतात खूप फेमस असा डिस्कोचा जो आहे तो आपल्याला आता ते त्यांच्या परत अं, कलेतून दाखवत आहेत, तर तुम्ही तोही पहा. ओके, इंडियन न्यूज ट्वेंटी फोर साठी कॅमेरामन तुकाराम व्यवहारेसह विजय शिवगजे, अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी. धन्यवाद.